हे शेवचे लाडू, शेव, चकली, ही चकलीच आहे. हे आपला मसाला आहे. इथं लिहिलेलं दिसतंय बघा का, रवा लाडू, बेसन लाडू, बेसन लाडू, चिवडा अशी ऑर्डर आहे. आणि सगळं संपलं. तुम्हाला घमायला दावते, काहीच नाही राहिलं. काय राहिलं का शिल्लक? आणि शंकरपाळ्या तर, शंकरपाळी कुठे ठेवली पॅकिंग करून लिहिली का? हो का, शंकरपाळी 1, 2, 3, 4, 5, 5.5, 5.5, 6 किलो भरून पण पुरली नाही. हो का, अजून पीठ मळून करायचं चाललंय. हो का, होय, कशा केल्या ते छान. काल पण केलं ते संध्याकाळी राहिलेलं. आता अजून आता चकली करायची, ही पण आपण आताच केली आहे, भरायची आहे. आणि ह्या कापण्या केल्या ते एका ताईसाहेबांची ऑर्डर होती, ती पण बनवलं. तर चला पॅकिंग करूया. चला, गडबड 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 2 दिवस झालं ना. जेवाय टाइम नाही, आंघोळीला टाइम नाही, कपडे धुवाय टाइम नाही, धुणं सुधुन आज तसंच आहे. होय, <laughs> उद्या येईन धुवायला.
राहू दे, उद्या येईल.
उद्या तरी काय एक साधारण 3 किलोच्या आसपास चकली करायची, 3 ते 4 किलोच्या आसपास रव्याचे लाडू करायचे आणि एक 8 ते 9 किलो चिवडा करायचा आहे. बघा हाय का तयारी? <laughs> उद्याचाच दिवस आहे. बघा इकडे सगळी आपली चिवड्याची ह्याची सगळं रिकामं झालं. तुम्हाला सगळं दाखवते मी, फक्त पावशेर पावशेर राहिले, ती पण नावाला राहिले. त्याच्या ऑर्डर येऊन पडल्या ते एक एक किलोच्या, पण पावशेर कसं द्यायचं कुणाला? ऑर्डरीच आहे एक एक किलोच्या. पावशेर प्रोडक्ट वगैरे मी कुणाला काय देत नाही, आपलं एक एक किलोच्या क्वांटिटीतच असतं. तुम्हाला दाखवते हो का, पुढं पॅक करू का. पावशेर शंकरपाळ्या, पावशेर शेंगदाण्याचे लाडू असं झाकून ठेवलं एवढं राहिलेलं. आणि चहा मांडलाय मस्त असा, मला जायचे कुरिअरला. हो का, चहा उकळतोय तोपर्यंत गन पावडर, कपडे वगैरे आवरून चेंज करून घेते. भाकरी तर आज तशाच येतं, खायलाच टाइम नाही होत. कसं भरलं होतं. आणि हे आपल्या ऑर्डरी जवळजवळ शुभ्रा गबस किती आहे, जवळजवळ 50 किलोच्या आसपास एवढी सोपा भरून ऑर्डर आहे. एका एक एका एक मोठे मोठे बॉक्स येत ना, ही जवळजवळ काहीतरी 9 किलोची ऑर्डर आहे ही मोठी. नंतर ही एक 7 किलोच्या आसपास आहे, ही 5 किलोच्या आसपास आहे. नंतर ही पण आपली 7 किलोची ऑर्डर आहे. ही पण 7 किलो, ही पण 7 किलो, ही 4 किलो आहे तरी, ही 4 किलो, ही 4 किलो, ही 3 किलो, ही दोन इथं मसाला आहे, काळा मसाला 1-1 किलो. आणि ही परत ना अजून ती सांडगे मसाला, दिवाळीचे पदार्थ बरेच ताईसाहेबांनी घेतले होते. ती सगळं आपण हो का असं भरून सोप्यावर स्वच्छ करून आणि क्लिनिंग तुम्हाला स्वच्छता दाखवती. कुरिअर पॅक केलं, काय द्यायचंय वाय तिला? सीताफळ का मग?
औषध लावायचं.
कुठे गेला? मला पाणी प्यायचे.
हो का? असं झाडून काढलं, प्यायचं पाणी आणलं, भांडी घासली, कपडे राहिला ते कपडे राहिल्यात म्हणलं आता उद्याच्यालाच राहू द्या राहिल्यात तर.
मग लावायचं.
आणि घेते आता आवरून. बाजार त्या सगळा संपलाय. जी काय आपल्याला गरा, मैदा, साखर, बेसन जी काय लागतं ती सगळं संपलंय. डाळ वाळून ठेवली आहे, दळायची आहे. गडबड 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 सगळी. उद्याच्या दिवस म्हणलं तरी बारामतीच्या भरपूर ऑर्डर आहेत. बारामतीच्या ऑर्डरी पाठीमागं ठेवल्यात, इथं मागं ठेवल्यात. की म्हणता काय तर एकच मिनिट. हा हा द्यायचं. त्या ताई साहेबांना म्हणलं की काय तिला पेन द्याव तिथल्या खिडकीतला. हे बारामतीतल्या भाऊंला, ताई साहेबांना, सगळ्यांना, मैत्रिणींना, ह्यांना सगळ्यांना सांगितलं की ताई तुम्हाला सोमवारी, म्हणजे खास करून दिवाळी रविवार का शनिवारपासूनच आहे, पण खरी दिवाळी सोमवारपासून आहे. मग त्यांना मी म्हणलं आज मंगळवार आहे, आता उद्या सगळं बनवून उद्या कुरिअर करायचं, म्हणजे गुरुवारी सगळ्यांचं पोचून जाईल. शुक्रवारी कुरिअर बंद आहे, मग गुरुवार शुक्रवार 2 दिवसात तयार करून तुमचं शनिवारी देऊन टाकेल. तर त्या ताई साहेब म्हणले असू द्या अस्मिता दी, लय गडबड गडबड चालली तुझी पण. आता कसं माझा सीझनच होय, असा सीझन आहे माझा, इलाजच नाही. सीझन म्हणजे तर मला 2 दिवसातच प्रोडक्ट तयार केल्याशिवाय मार्गच नाही, मार्गच नाही. म्हणजे तुम्हाला तर फ्रेश मला द्यायचं आहे, त्याच्यामुळं माझी धडपड, आईंची धडपड चालू असती. ही सगळं मी बनवले ना एक 50 किलोच्या आसपास ऑर्डर.
बस खाली. टेन्शन नाही, खाली बस.
शेवचे लाडू 10-12 किलो, चिवडा 10-12 किलो, शंकरपाळ्या 10-12 किलो, कापण्या 2-3 किलो, रव्याचे लाडू 2-3 किलो होते, बेसनचे लाडू 2-3 किलो होते, शेव एका ताईसाहेबांची होती. जी काय होतं ती सगळं होय प्रोडक्टच असं येतं की 2 दिवसात तयार करावं लागते होय.
हा.
शुभ्रा हो का लिहिती एक दोन आजी लिहून दावती. तर असू द्या, बघा कशी मस्तपैकी ऑर्डर भरली छान अशी. गिरगुटा काढायचा का नाही तर असू द्या, मस्त असं आवडते चालले. तर रेंज इथं एक रेंजचा एक प्रॉब्लेम आहे, तुम्हाला सगळ्यांना तर माहिती आहे.
हा हो. लिहा.
त्याच्यामुळं बारामतीला गेल्या व्हिडिओ सोडाय होईल. सोफा बाहेर काढला मग बरं झालं का नाही?
हा.
माझं कुरिअर ठेवाय झालं सगळ्यांना द्यायला छान असं.
उरका भरायची अजून हे.
आणि बऱ्याच ताई साहेब म्हणल्या की तर अस्मिता पॅकिंग कशी असते.
वही मी टाकून दे. तुला सांगितलं ना, पत्र्यावर वही फेकून दिली बापरे, बघ तिकडे.
सगळ्यात कुरिअरला ताई आहेत ना, तिरुपती कुरिअरला मी कुरिअर करते, तर ते ताई मला स्वतः म्हणतात की अस्मिता सगळ्यात बेस्ट तुझी पॅकिंग असते. कधीच आजपर्यंत आली का एकतरी वरड?
हा.
कुणाचीच नाही. जी काय असेल हो का, मला ना अख्खा दिवस जातो पॅकिंग करायला पूर्ण.
तिकडे त्यातून मोडली खुर्ची.
हो का?
हाय काय कसं काय करायचं ना?
पूर्ण बॉक्स पॅकिंग रॅपिंग असते ह्यानी चिकट टेपनी, थोडं सुद्धा ठेवत नाही. सगळे बॉक्स जे असतात ना आपले ते सगळे, आणि बॉक्स पण आपण घरगुती तेच तयार करतात, कमी जास्त छोटे मोठे जसे आपल्याला लागतात ना, cut to cut, cut to cut म्हणजे फेस टू फेस, म्हणजे त्याच्यात जर फोस असं लय फिट झालं ना तर चालतं, कुरिअर टाकलं तरी फुटत नाही, पण थोडंसं त्याच्यात जागा राहिली ना फटकीने फुटतं.
पप्पाचा पेन आहे, पप्पाचा पेन आहे, पप्पा मग.
म्हणून ती बॉक्स सुद्धा आम्ही बघा तुम्हाला कुठलं बॉक्स एकसारखे दिसतील का फक्त, हो का, ही एक आणि ही एक, ही दोनच बॉक्स लोणच्याचे इथं, आणि ही पण दोन लोणच्याचे आहेत, त्याला ऍड केले त्यांनी, तर किती मोठा झाला हो का. ही बॉक्स आहे ना, ह्या बॉक्स पासून ही बॉक्स बनवलाय. काय तुम्हाला फरक वाटतोय का? ही दोन आणि ही दोन एवढी लोणच्याची, तर बाकीचं सगळं त्यांनी तयार केलेलंच आहेत, जसं लागतंय ना आपल्याला तसं तयार करतो. तर असू द्या, माझा चहा उकाळला मस्तपैकी, सगळेजण चहा प्यायला या आणि छान अशी दिवाळी साजरी करा, मस्त अशी शॉपिंग दिवाळी जी काय असते ती घेऊन. चला तर असू द्या, बाय बाय सगळ्यांना. आणि घ्या ज्यांना कोणाला घ्यायचंय ना, खरंच तुम्हाला जर फ्रेश प्रोडक्ट खायचे असतील तर माझ्याकडनं ऑर्डर टाका, कारण की फ्रेश बनवून देणार. आणि असं नाही की आता दिवाळी झाली म्हणल्यावर मिळणारच नाही. आता दिवाळीत एक 2-3 दिवस कुरिअर बंद राहणार आहे, त्यावेळेस नाही देऊ शकत, पण तुम्ही ऑर्डर कधीही देऊ शकता. तुमच्या सगळ्या ऑर्डर मिळून दिवाळी, आता उद्या कुरिअर खोलायचंय तर मी काल आणि आज 2 दिवसात सगळे प्रोडक्ट बनवणार आणि उद्या तुम्हाला कुरिअर करणार. ज्या दिवशी कुरिअर ओपन होईल त्या दिवशी सगळ्यांच्या ऑर्डर. एक गुजरातच्या ताईसाहेब आहेत, त्या मला म्हणल्या अस्मिता मला पाहिजे, पण आता वेळ खूप कमी राहिलाय. म्हणले असू दे, मी थोडं थोडं पावशेर पावशेर आणून दिवाळीपुरतं हे करते, कारण की ते जरा आजारी इथं, आणि नंतर ना तुझे प्रोडक्ट मागून त्यांनी ऑर्डर टाकून ठेवली आहे. परत असंच एका ताईसाहेबांना अमेरिकेला न्यायचे, मला म्हणले अस्मिता फ्रेश प्रोडक्ट बनवून दी काय, तर त्यांचं पण ही पार्सल बहुतेक त्यांचं आहे, त्यांचं पण व्यवस्थित बनवून दिले. काय होतं, रडू नको, हाय कर सगळ्यांना, मी व्हिडिओ काढते ना. ली हाय नमस्कार, ली 1 2 लिहायचं, बस खाली बस, तुला शिकवते. 1 2 3 ली. चला तर पिते आता मस्त असं चाय. कसं वाटतंय दिवाळी बनवून 2 दिवस?
काय नाही वाटत, दिवाळी जावा अजून भरायचे ही
पिशव्यांमध्ये भरायचे. आई गुरांकडे गेलत्या आणि आईचं तर आमच्या लय स्ट्रगल चाललंय. मला का का ग हनती आजीला आपल्या पुन्हा शिकली <laughs> जी म्हणन माणूस तसं शुभ्र आमची म्हणती.
काय माहित.
लहान मुलं ऐकतात एकमेकाचं. आपण सहज जरी म्हणलं ना तरी तसंच करतात. बाय बाय कर तू सगळ्यांना. बाय बाय कर. हा, पुसू दे. चला तर असू दे, शुभ्रा काय व्हिडिओ काढून दे ना. बाय बाय सगळ्यांना. आणि घ्या होय, आम्ही माग हटत नाही करून द्यायला, दिवस रात्र करून देतो. चाललो आम्ही. अशा पिशव्या भरल्या दोन आणि ती आता मध्ये धरून न्यावा लागेल. लय वजन आहे. काय झालं? लय वजन आहे. तसले हाडपी, ह्याला हाडपी म्हणतात, तसल्या पिशव्या आणल्या ते. हो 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 एक आणती का आधी? हो का, ही हाडपी पिशव्या मस्त अशा. चला तर असू द्या, बाय सगळ्यांना. आता तुम्हाला येईल व्हिडिओ हे.